तुमचे ओळखपत्र, तुमचं ओळखपत्र आणि तुमचं रहिवासाचा जे पण तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल, आधार असतं, वोटर I D आहे किंवा इलेक्ट्रिसिटीचे बिलं असतील, ठीक आहे, हे बेसिक झाले के वाय सी म्हणून, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही समजा तुमच्याकडे शेती आहे तर शेतीचे डॉक्युमेंट म्हणजे आता महाराष्ट्रात म्हटलं तर सात बारा, ठीक आहे, आणि आठ हे बेसिक डॉक्युमेंट असतात. याच्यावरून तुमच्याकडे किती शेती आहे हे माहीत पडतं, है ना. तर याच्या बेसिसवर हे बेसिक डॉक्युमेंट झाले. आता समजा त्या शेतीचा पुढे पुन्हा अभ्यास बँक करते, राईट, त्याच्यामुळे त्या शेतीचं कशी ती शेती त्या शेतकऱ्यापर्यंत आलेली आहे, वडिलोपार्जित आहे की विक्रीपत्राने आली, हे सगळं एक म्युटेशन एंट्री म्हणून एक डॉक्युमेंट असतं. ते म्युटेशन एंट्री पण सोयीस्कररित्या तुम्हाला ऑनलाईन किंवा तलाठ्याकडनं मिळते. आणि आपल्या शेतीचा नकाशा, ह्या तीन चार गोष्टी ज्या आहेत या महत्त्वाच्या डॉक्युमेंट आहेत. नॉर्मल साधं शेतीचं लोन घ्यायचं असलं ते महत्त्वाचं असतं.